तर भाजपचाच बाप मुंबई तोडण्याचा प्रयत्न करतोय असं म्हणत खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांच्या विधानाचा समाचार घेतलाय. कुणाचा आजापंजा, कुणाचा बाप आला तरी महाराष्ट्रापासून मुंबई तोडू शकणार नाही असं मुख्यमंत्री devendra fadnavis काल विधानसभेत कडाडले होते आणि त्याच वक्तव्याचा आज खासदार संजय राऊतांनी खरपूस समाचार घेतला.
4 महिन्यानंतर भाषणं सुरू होतील. महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता सांगतो, मुंबईला महाराष्ट्रापासनं कोणी तोडू शकत नाही. कोणाचा बाप, बापाचा बाप, त्याचा बाप, त्याचा बाप, त्याचा आजा आला तरी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई.
ही मुंबई महाराष्ट्राचीच आहे, ती महाराष्ट्राचीच राहील.
भाजपचाच बाप मुंबई तोडणार आहे. भाजपचाच बाप मुंबई तोडणार आहे. कोणाचा बाप पाहिजे ही नाटकी भाषा करू नका. महाराष्ट्र आणि मराठी बरं का, ही नाट्य पंढरी आहे. आम्हाला नाटकं हे सगळे नटसम्राट इकडे खूप निर्माण झालेत. मुंबई तोडण्याचं कारस्थान हे पहिल्यापासून व्यापाऱ्यांचं आहे आणि ते व्यापारी भारतीय जनता पक्षाचे आहे. तुम्हाला इकडून फक्त थैल्या हव्यात मुंबईतून, थैलीशाही. तुम्हाला पैसे हवे आहेत मुंबईतून, तुम्हाला संपत्ती हवी आहे मुंबईतून, तुम्हाला मुंबई कंगाल करायची आहे आणि सरकार सध्याचं त्या सगळ्या लूटमारीला समर्थन.